Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेत तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपला श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि आपल्या श्रावण महिन्यामध्ये आपण अतिशय भरभरून अशी सेवा करत असतो. प्रत्येक देवी देवतांची सेवा या श्रावण महिन्यामध्ये होत असते. खास करून भगवान शिवची आणि भगवान विष्णूंची सेवा या श्रावण महिन्यामध्ये करायची असते. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की श्रावण महिन्यामध्ये सेवा करण्याचा काय फायदा असतो ना, कारण श्रावण महिन्यामध्ये का सेवा ही जास्तीत जास्त केली पाहिजे किंवा केली जात असते, तर ती याच्यामुळे, कारण जे आपण श्रावण महिन्यामध्ये जे काही पुण्य करतो किंवा जी काही सेवा करतो ना, तर त्याचं पुण्यफळ हे आपल्या सोबत हे वर्षभर राहत असतं. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये भरभरून अशी सेवा केली जात असते. तर त्यापैकीच एक सेवा आहे ती भगवान विष्णूंची सेवेमध्ये, ती म्हणजे satyanarayan vrat. हे बघा, याला इच्छापूर्ती व्रत किंवा इच्छा पूर्ण करणारं व्रतसुद्धा म्हणत असतात. बरेच जण ही pournima ला देखील दर pournima ला जी महिन्यामध्ये येत असते त्याला हे व्रत करत असतात. पण या श्रावण महिन्यामध्ये या satyanarayan व्रताचे 21 किंवा 11 व्रत किंवा 5 व्रत, 7 व्रत आपल्या यथाशक्तीनुसार आपण हे करायचे असतात. तर हे बघा, ज्यांना ज्यांना इच्छा म्हणजे कुठलीही इच्छा असो किंवा कुठलाही समस्या असो, त्यावर हे व्रत म्हणजे एक रामबाण उपाय आहे, हे लक्षात घ्या. हे बघा, आपली संततीबद्दल काही प्रॉब्लेम असो किंवा कुठलाही त्रास असो किंवा कुठली शारीरिक व्याधी असो किंवा आरोग्यासंबंधी किंवा आर्थिक संबंधी कुठलीही समस्या असो, त्यावर हे व्रत म्हणजे एक रामबाण उपाय असं मानलं जात असतं किंवा इच्छा पूर्ण करणारं असं हे व्रतसुद्धा म्हटलं जातं. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारं हे व्रत असतं. आपल्याला जर कर्जबाजारीपणा असेल तर त्यावर सुद्धा हे व्रत हे अतिशय प्रभावी असं हे असतं. तर त्याचेच 7 किंवा 5 किंवा 11 व्रत किंवा 21 व्रत हे कसे करायचे ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करू आपल्या आजच्या व्हिडिओला. हे बघा, याचे 11 व्रत कसे करायचे, तर 21 व्रत कसे करायचे किंवा 5 किंवा 7 तुम्ही जितके पण व्रत करत आहात, तर सगळ्यात अगोदर तुम्ही हे व्रत कधीही करू शकता, त्याला वेळेचं बंधन नाही. तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा. जेव्हा आपण pournima ला हे व्रत करतो ना, तर ते फक्त संध्याकाळीच करत असतो. पण आत्ता आपण हे 11 पाठ करणार आहोत किंवा 21 पाठ करणार आहोत, तर हे तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता.
पण आपण हे व्रत करण्या अगोदर आपल्याला संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. संकल्प कसा करायचा यावर देखील आपल्या यूट्यूब चॅनलवर आपला व्हिडिओ आहे, तुम्ही जर बघितला नसेल तर आवर्जून तो जाऊन बघा. तर असं हे व्रत अतिशय साधं सोपं आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त फलप्राप्ती देणारं हे व्रत आहे. आता व्रत आहे म्हणून उपवास धरायचे का, तर हे बघा असं काहीही नाही. तुम्ही उपवास धरला तर अतिशय चांगला आहे, पण नाही धरला, आता काहींना नाही सूट होत उपवास, तर नाही धरला तरी देखील चालेल, पण सेवा आपल्याला परिपूर्ण करायची आहे हे लक्षात घ्या. तर आता या व्रताचे नियम काय आहेत, तर आपण जेवढ्या दिवस हे व्रत करत आहोत, 21 दिवस, 11 दिवस, तितके दिवस आपल्याला मांसाहार हा टाळायचा आहे. मांसाहार टाळायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला परअन्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्नसुद्धा आपल्याला टाळायचं आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपण हे व्रत करताना जर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करणं जर शक्य झालं तर आवर्जून ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करा. जर नाही हे शक्य तर नाही केलं तरी देखील चालेल. आता जे कोणी संततीसाठी हे व्रत करत आहेत तर त्यांनी नाही केलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. त्याचबरोबर तुम्ही काहीही खाऊ शकता, पण सत्यनारायणाचा आता व्रत करतो आहे तर त्याला सगळ्यात मेन मुख्य जो नैवेद्य असतो शिऱ्याचा, तो आपल्याला दररोज करायचा का, तर हो, आपल्याला तो दररोज करायचा आहे. तुम्ही जेव्हा पण पोथी वाचणार आहात, आपल्याला सत्यनारायणाची पोथी ही दररोज वाचायची आहे. तुम्ही पूजा मांडणी ही पहिल्या दिवशीच आपल्याला करायची आहे, पण पोथी ही आपल्याला दररोज वाचायची आहे. पूजा मांडणी केल्यानंतर दररोज जर त्याचे पानं सुकले असतील किंवा फुलं सुकले असतील तर ते निर्माल्य आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे आणि जे काही फ्रेश आहे, ताजेतवाने फुलं वाहणं, पानं वाहणं हे आपल्याला करायचं आहे. बाकी तुम्ही पूजा मांडणी जसल्या तशी 11 दिवस 21 दिवस ठेवली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. त्याचप्रमाणे दिवा देखील आपल्याला जितक्या दिवस तुम्ही हे व्रत करत आहात तितक्या दिवस अखंड दिवा आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही तेलाचा लावा, तुपाचा लावा, आपल्या यथाशक्तीनुसार तुम्ही लावू शकता, पण आपल्याला दिवा अखंड राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे सत्यनारायणाची कथा देखील आपल्याला दररोज वाचायची आहे. कथा वाचल्यानंतर आपल्याला सगळ्यांनी घरातल्यांनी तो प्रसाद जो आपण शिऱ्याचा ठेवणार आहे तिथे तो नैवेद्य आपल्याला ग्रहण करायचा आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही कथा ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही वाचू शकता, पण 11 दिवस 21 दिवस तुम्ही जितके दिवस हे व्रत करणार आहे तितके दिवस कथा वाचण्याची वेळ ते किंवा नैवेद्य दाखवून कथा वाचण्याची वेळ ही एकच ठेवा. म्हणजे आज सकाळी वाचलं आणि उद्या दुपारी, मग तिसऱ्या दिवशी संध्याकाळी वाचलं असं न करता एकच आपल्याला ती वेळ ठेवायची आहे. सकाळी दुसऱ्या दिवशी सुद्धा सकाळीच वाचा, जर संध्याकाळी पहिल्या दिवशी वाचलं तर दुसऱ्या दिवशी सुद्धा संध्याकाळीच वाचा.
अशी वेळ ही आपल्याला एकच ठेवायची आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपल्याला इथे जास्त काही नियम अटी असे नाही आहेत, पण आपल्याला कथा रोज वाचायची आहे. त्यानंतर आपल्याला आरती ही आवर्जून करायची आहे. सकाळ संध्याकाळ दोनही वेळेस तुम्हाला आरती करायची आहे, हे लक्षात घ्या. तर अशी ही साधी सोपी असं हे सत्यनारायणाचं व्रत आपल्याला अतिशय पुण्य फलप्राप्ती देऊन जाणारं असं हे व्रत आहे. मी स्वतः याचे 11 व्रत करत आहे. तुम्ही सुद्धा आवर्जून करा, तुमच्याकडून जेवढे शक्य होतील तितके करा, पण आवर्जून आपल्याला हे व्रत करायला विसरायचं नाही. या व्रताची पुण्यप्राप्ती ही अतिशय आहे. त्याचं जेव्हा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की satyanarayan भगवान हे किती श्रेष्ठ आहे आणि satyanarayan vrat हे अतिशय श्रेष्ठ व्रतांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ असं व्रत मानलं जात असतं. त्यामुळे आवर्जून करायला विसरू नका. हे बघा, जे आपण गणपतीच्या वेळेस satyanarayan करतो किंवा आपल्या सगळ्या नातेवाईकांना वगैरे बोलवून जेव्हा व्रत करतो ना, कार्यक्रम करतो, ते satyanarayan वेगळं असतं. पण हे आपण जे satyanarayan pournima ला दर pournima ला करतो ना, तर ते satyanarayan हे वेगळं असतो. त्या सत्यनारायणाचा प्रसाद हा आपण सगळ्यांना वाटत असतो, नातेवाईकांना, शेजारच्यांना वगैरे सगळ्यांना देत असतो. पण आपण हे जे आपण सत्यनारायणाचं व्रत हे करत आहोत तर त्याचा प्रसाद हा फक्त आणि फक्त आपल्या घरातल्यांनीच खायचा आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. तर असे छोटे छोटे काही नियम आहेत, अतिशय जास्त अवघड असे काहीही नियम नाही आहेत जे आपल्याला पाळणं हे शक्य होणार नाही. तर असं हे अतिशय सोपं असं व्रत आहे, पण आपल्याला जास्तीत जास्त पुण्यफल प्राप्ती देऊन जाणारं हे व्रत आहे. त्यामुळे हे व्रत करायला आवर्जून विसरू नका. जर या सत्यनारायणाच्या पूजेची मांडणी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर आवर्जून तो बघा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही डाऊट राहणार नाही, तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका राहणार नाही. तर अशी ही छोटीशी पण अति महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वसलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो जर दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि सत्यनारायणांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.